मी आता पुणे रेल्वे स्टेशनवरती आहे आणि या ठिकाणाहून मुंबई जाणाऱ्या सर्व ट्रेन ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं प्रवाशांचे हाल होत आहेत. मुंबईला जाणारे प्रवासी आपल्याबरोबर आहेत. रात्रीपासून त्यांना या ठिकाणी थांबावं लागलंय. काका, काय परिस्थिती?
काल आम्ही कोयनाने आलो इथे 5 वाजता आलो आणि पुण्याला कॅन्सल केली.
कोयना 11030.
पुण्याला कॅन्सल केली म्हणजे तिथून आम्ही कालपासून पुण्यालाच आहेत. आता आम्हाला जायचे मुंबईला कल्याणला.
मुंबईला.
तर अजून ही परिस्थिती आहे, अजून काय गाड्या जाताना दिसत नाहीत.
काल आम्ही कोयना एक्सप्रेसने निघालो होतो 11030ने. ते पुण्याला रद्द करून टाकली आमची गाडी. याच्यानं आमचं रिझर्वेशन असताना आम्ही रात्रभर इथेच राहावं लागलं आहे. कुठलीही व्यवस्था नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. प्रवाशांचे इतके हाल आहेत का लेडीज काय काय करायचं अशा वेळी?
प्रायव्हेटवाले जास्त पैसे घेतात आणि आम्ही कालपासून रखडलो इकडे.
हॉटेलवाले पण.
आम्ही आपला हा कोणती आपली गाडी होती, हावडा कोयना एक्सप्रेसने आलो आणि आम्हाला पुण्यापर्यंत काय सांगितलं नाही. पुण्याला गाडी खाली करायला सांगितली. खूप लोक होते आमचे, 30-32 लोक होते जवळजवळ. खूपच त्रास झाला आम्हाला, पण काहीतरी व्यवस्था पाहिजे त्याच्यासाठी.
बऱ्याच वेळ झाला थांबलेले आहेत सगळे, कारण की काय आहे, बसच नाही, बसचं तर काय फुल आहे त्या आणि ट्रेनचं काय अजून शेड्यूल नाही दिलेलं आहे. आता कॅन्सल किती काय ओके किती काय सांगितलेलं नाहीत अजून.
कॅमेरा कटकेसर, सागर, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.